नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 2153 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2916 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 600 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 14,359 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाली 142 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 8657 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये जात आहे. लाल कांदा.